प्रणाम. पहिली गोष्ट म्हणजे मनामध्ये तर अपराधी भावना आहे आणि अपराधी भावना एवढ्या करताय की मी काहीतरी आत्मविश्वासाने तुम्हाला आकडे सांगितले आणि तुम्ही विश्वासाने त्या आकड्यांचा दखल घेतली आणि प्रत्यक्षामध्ये वेगळेच आकडे आले. त्यामुळे योग्यच हे ठरेल की मी तुमची क्षमा मागितली पाहिजे, दिलगिरी व्यक्त केली पाहिजे. तशी ती दिलगिरी मी व्यक्त करतो की माझ्या चुकलेल्या आकड्यांमुळे नक्कीच काही लोकांना मनस्तापही झाला असेल. ते मला काही जे मेसेज आले त्याच्यावरून लक्षात आलं की अरे सर, तुमच्या भरोशावर होतो आम्ही, पण हे जे आलेत त्या निकालाने आम्हाला एकदम विमनस्कता आली. तर झालं गेलं गंगेला मिळालं, आता काय करणार, जे काय व्हायचं ते झालेलं आहे. ते का झालं याची मीमांसा आपण करू शकतो, त्याची मीमांसा आपण करू शकतो आणि काय होणार आहे याच्याबद्दल बोलू शकतो. आता मी ज्या वेळेला हा व्हिडिओ करण्यासाठी म्हणून स्टुडिओमध्ये आलेलो आहे त्यावेळेला टी व्हीवर देवेंद्र फडणवीस यांनी राजीनाम्याची इच्छा व्यक्त केली आहे आणि ते पक्षश्रेष्ठींना अशी विनंती करणार आहेत की मला उपमुख्यमंत्री पदावरून मोकळं करा आणि पक्ष संघटनेत जबाबदारी द्या. आता त्यांच्या योग्यतेच्या, पात्रतेच्या, बुद्धिमत्तेच्या, गुणवत्तेच्या माणसाला संघटनेत काम म्हणजे एकच महाराष्ट्रात असू शकतं, ते म्हणजे बावनकुळे यांना हटवायचं आणि त्यांच्या जागी देवेंद्र फडणवीस पूर्वी होतेच ते पक्षाचे प्रमुख आणि त्याच वेळेला विजय मिळाला होता चौदा साली, तर त्यांना पुन्हा महाराष्ट्र प्रदेश भारतीय जनता पक्षाचा अध्यक्ष करायचा हा एक चॉईसच त्यांनी दिलेला आहे. आता तुम्हाला काय वाटतं की पक्षश्रेष्ठी उपमुख्यमंत्री पदाचा त्यांचा राजीनामा स्वीकारतील? जर तो राजीनामा स्वीकारला ना तर असं होईल की जो काही डिझास्टर झालं, जो काही पराभव झाला त्याला फक्त फडणवीस जबाबदार आहेत आणि ते भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी मान्य केलेलं आहे. पण जर जबाबदार ते या पराभवाला असतील तर दुसरी जबाबदारी त्यांच्यावर तुम्ही कशी देणार, हा प्रश्न आहे की नाही? जर उपमुख्यमंत्री एक प्रशासकीय प्रशासकीय पद तुमच्याकडे होतं, अधिकार होते, सत्ता होते आणि सत्ता असताना तुम्ही रिझल्ट देऊ शकला नाहीत, तर ज्यावेळेला तुमच्याकडे सत्ता नाही आणि पक्षाच्या संघटनेच्या अध्यक्षपदाला काय किंमत असते ती माणसाप्रमाणे बदलते, हे जरी खरं असलं तरी चंद्रकांत दादा पाटील आणि आता बावनकुळे यांच्या उदाहरणावरून बघतोय, रावसाहेब दानवेही अध्यक्ष होते, त्यांची दखलही नव्हती आणि फक्त उपद्रवच होता खरं म्हणजे त्यांचा. याही वेळेला या सगळ्यांनी जो उपद्रव केला त्याच्यामधूनही खूप नुकसान झालं, यांच्या बोलण्यामुळे बरळण्यामुळे खूप नुकसान झालं. पण हा मला म्हणजे पर्याय कळत नाही की मी उपमुख्यमंत्री असताना आणि सत्ता माझ्याकडे असताना मी जर अपयशी ठरलो भारतीय जनता पक्षाला जागा मिळवून देण्यात, तर मला आता संघटनेचाच अध्यक्ष करा, म्हणजे मग मी तुम्हाला रिझल्ट देतो, असं कसं होईल? पक्षाध्यक्षपद हे एवढं स्ट्रॉंग असत नाही. हां, त्याच्यामुळे तुम्हाला कदाचित उमेदवार निवडीचा एक झुकतं माप देण्याचा अधिकार मिळू शकतो. आणि आता अशी फडणवीसांचे जे खास समर्थक आहेत त्यांची तक्रार आहे की यावेळेला तिकीट वाटपामध्ये दिल्लीवरून फार हस्तक्षेप झाला. आणि दुसरी गोष्ट अशी झाली की एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार यांनी खूप हट्टीपणा केला, त्यामुळे मूळ भाजपाचा जो प्लॅन होता, जो फडणवीसांना मान्य होता आणि फडणवीस उपमुख्यमंत्री म्हणून पक्षाध्यक्ष असल्यासारखेच त्या बाबतीत लक्ष घालत होते, तो फिसकटला. आणि पण असं झालंय की व शिंद्यांना हव्या त्या जागा दिल्या, त्याचं फार नुकसान झालं असं म्हणावं तर उबाठाला एक नऊ जागा मिळाल्यात, पण तुमच्या शिवसेनेला सात जागा मिळाल्यात आणि भारतीय जनता पक्षाला नऊ जागा मिळाल्यात. म्हणजे असं काही फार मोठं शिंद्यांमुळे नुकसान झालं असं म्हणता येणार नाही. तुम्ही नऊ पर्यंतच गेलात ना, तेवीस होतात, नऊ पर्यंत गेलात, म्हणजे तुमची अधोगतीच झाली, अधपातच झाला. तर मग उपमुख्यमंत्री असून जर तुम्ही हा अधपात होऊ दिला तर मग अध्यक्ष म्हणून काय करणार तुम्ही? खरं म्हणजे फडणवीसांची ही ऑफर जी आहे ती मला असं वाटतं की थोडीशी फसवी आहे. लोकांनी आपला राजीनामा मागण्याच्या ऐवजी आपणच राजीनाम्याची ऑफर करावी अशी ही थोडी धूर्त चाल तर नसेल, असू शकते. फडणवीस चाणक्य आहेत, फडणवीस हुशार आहेत, फडणवीस बुद्धिमान आहेत. त्यांच्या जर असं लक्षात आलं असेल की नऊ जागाच मिळाल्या भाजपा, त्याचं खापर आपल्याच डोक्यावर फोडलं जात आहे आणि अर्थातच आता त्यांच्याकडे असलेले पद उपमुख्यमंत्री आहे, तर ते काढून घ्या अशी मागणी पक्षातून कोणीतरी एखाद्याने खडसे बिडसे बोलतातच आहेत ना आता, हे अपशकुनीच बोलतायत, तिकडे इकडे आले तरी अजून त्यांचं डोकं त्यांना पक्षात अधिकृत घेतलं नसल्यामुळे बिरथरलेलंच आहे. तर त्यामुळे तेही बोलतायत की आधीपासूनच मी वॉर्न केलं होतं असं होईल वगैरे वगैरे. तर कुणीतरी असं बोलू शकतं एखादा महत्वाचा नेता की उपमुख्यमंत्री पदांचं हे अपयश आहे. खरं तर विरोधी पक्षातले लोक तर असं म्हणणार आहे की शिंदे, फडणवीस आणि अजितदादांचंच हे अपयश आहे, यांच्या तीस येतात सगळ्या मिळून आणि यांच्या फक्त एकोणीस येतात, हे केवढं मोठं अंतर झालं. उलटं व्हायला पाहिजे होतं, ते असं काहीतरी होऊन बसलं. तर शिंदे, फडणवीस आणि अजितदादा तिघांनी राजीनामा द्या, त्यांच्यावर लोकांचा विश्वास उडलेला राहिलेला नाही, हे बोलणार. संजय आता आज उद्याकडे बोलेल, इतरही बोलतील, सुप्रिया बोलेल, शरद पवार म्हणतील की जनमताचा कौल विरोधामध्ये गेलेला आहे तर राजीनामा दिला पाहिजे. असं कोणी मागितलं म्हणून राजीनामा देत नाही. पण मला असं वाटतं की फडणवीसांची राजीनाम्याची ऑफर, माझा अंदाज सांगतो मी, ऑथेंटिकली मला काही व्हेरिफिकेशन मिळालेलं नाहीये, पण फडणवीसांची ही ऑफर जी आहे ही थोडीशी डिप्लोमॅटिक आहे की मी उपमुख्यमंत्रीपद सोडायला तयार आहे. आता गेल्या वेळेला त्यांनी उपमुख्यमंत्री पद मुळातच अनिच्छेने घेतलं, आपण सगळ्याला लक्षात आहे. ते म्हणा त्यावेळी मला म्हणाले होते की मी संघटनेत काम करतो, म्हणजे त्यांना पदाध्यक्षच व्हायचं होतं, पण त्यांना वरच्यांनी सक्ती केली की नाही तुम्ही उपमुख्यमंत्री राहा. आता तेच वरचे जे आहेत त्यांना हे माहिती आहे की अध्यक्ष म्हणून काही अधिकार नसताना, मागे पुढे पॅराफर्नेलिया नसताना, खात्यांवर अधिकार नसताना, गृह खातं त्यांच्याकडे नसताना ते सामदाम दंडभेदाची नीती कशी अवलंबू शकतील? आज त्यांच्याकडे गृहमंत्री म्हणून सगळे खाजगी रिपोर्ट्स आहेत प्रत्येक नेत्याचे, त्याचा फायदा आणि तोटा दोन्ही आहे. फायदा ते घेऊ शकतात, तोटा होऊ शकतो. पण मला स्वतःला आत्ता विचाराल तर थोडंसं या निवडणुकाच्या ना निकालामुळे माझाही आत्मविश्वास थोडं डळमळीत झाला आहे. पण मी तुम्हाला सांगतो की उपमुख्यमंत्री पदाचा राजीनामा त्यांचा स्वीकारला जाणार नाही, पण त्यांनी देऊ केला याच्यामुळे विरोधक तो मागू शकणार नाही, विरोधक नाही मागणार आता तो. तर त्यामुळे त्यांनी असा एक बचावात्मक हे घेतला, डावपेच टाकलाय, जो वरच्यांनी आणि फडणवीसांना काढलं तर महाराष्ट्रात काय राहिलं? अध्यक्ष म्हणून त्यांना चौदा सालची स्थिती वेगळी होती, चौदा साली वेगळ्या वातावरणात निवडणुका झाल्या, त्यामुळे आणि सगळे पक्ष स्वतंत्रपणे लढले होते. आता यावेळेला आघाडी आहे समोर आणि ती आता आघाडी ती तोडणंच शक्य नाही, बळकटच होणार. आणि आता त्यांच्यातले कोणी फुटतील ही आशा संपली. याचं कारण लोकांना दिसतंय की तेच आहे. आता उलट खरं म्हणजे मी तीन वेगवेगळे व्हिडिओ प्लॅन केले होते. मला जरा ती टायटल सांग प्रत्येक व्हिडिओची, दुसऱ्या दोन मी जरा तुम्हाला आता त्या तीन व्हिडिओचा मिळून एकच व्हिडिओ करतो मी. याचं कारण हां
महाराष्ट्रातील महायुती पराभवाला जबाबदार कोण?
हां महाराष्ट्रातील महायुतीच्या पराभवाला जबाबदार कोण? फडणवीस का?
फडणवीस.
हा एक होता, तो मी आता घेतलाय. दुसरा
महाराष्ट्रात महाआघाडीचे सरकार निवडणुकीनंतर की आता लगेच?
हां, महाराष्ट्रामध्ये महाआघाडीचे सरकार निवडणुकीनंतर का आता लगेच? आणि तिसरा
निवडणूक निकालामुळे खरी शिवसेना आणि खरी राष्ट्रवादी काँग्रेस कोणती ठरली?
हां, निवडणुकीमुळे, लोकसभा निवडणुकीच्या निकालामुळे खरी राष्ट्रवादी आणि खरी शिवसेना कोणती ठरली? असे हे तीन विषय घेऊन मी तीन वेगवेगळे व्हिडिओ करणार होतो. पण मला असं वाटतं की एका व्हिडिओमध्ये मी हे तिन्ही विषय घेऊ शकतो. तर आता ताजी जी बातमी आहे उपमुख्यमंत्रीपदाचा राजीनामा, ही एक काय म्हणतात त्याला डावपेचात्मक आहे आणि त्यांचा राजीनामा स्वीकारला जाणार नाही.
दुसरं मी विधान असं केलं की महाआघाडी बळकट राहील, यापुढे महाआघाडीतून फाटाफूट होणार नाही. आधी यांना असं वाटत होतं की तिकडून मग निकाल लागला आणि जर आले चाळीस तर मग त्यांचे फुटतील. दुसरी एक माहिती मला कुणी अभ्यासकांनी दिली, ती मी त्याच्या आधारे कोट करतोय की तीस जागा ज्या मिळाल्या आहेत तर टेक्निकली सहा जागा साधारण खाली असतात विधानसभेच्या. म्हणजे तुम्ही म्हणाल की सहा त्रिक अठरा म्हणजे एकशे ऐंशी जागा आमदारकीच्या महाआघाडीच्या छत्राखाली आल्याच की हो. तर नाही, तसं नाही आहे. मी जे ऐकलं आता त्याच्यावरून एकशे ऐंशी जागा टेक्निकली बरोबर आहे तुमचं की तीस जागा महाआघाडीला मिळाल्या आहेत म्हणजे सहा आणि हे मिळून एकशे ऐंशी जागा होतात. पण काही विधानसभा मतदारसंघामध्ये आघाडी आहे, काही संघात पिछाडी आहे. तर ज्या मतदारसंघात आघाडी आहे महाआघाडीला तेच आपण काउंट करूया का नको? ते करूया ना. मग त्याचा आकडा जो मला मिळालेला आहे, ऑथेंटिकली मिळालेला आहे, कारण ते काय तुम्हालाही कळेल कुठे तुम्ही कोणत्या मतदारसंघात विधानसभेच्या कोणाला बहुमत आहे त्याच्यामध्ये, तर तो एकशे पासष्ट आहे. किती आहे? एकशे पासष्ट. पण तरी अहो कमी नाही ना. एकशे पासष्ट विधानसभा मतदारसंघामध्ये आता महाआघाडीला एकशे ऐंशी येतोच, साठ गुणिले तीस बरोबर सहा गुणिले तीस प्रमाणे, पण तरी देखील झालं ना एकशे पासष्ट म्हणजे कमी नाही, एकशे पंचेचाळीसला बहुमत आहे. म्हणजे आत्ता आमदार ठीक आहे, असं कोणी काही उद्या टेस्ट घेतली विधानसभेमध्ये तर आता निवडून आलेले आमदार आहेत त्यांच्या बळावर हे सरकार विश्वासदर्शक ठराव पास करून घेणार. आणि शक्यता अशी आहे की एवढं काहूर माजवतील विरोधी पक्षनेते किंवा विरोधी पक्षातले नेते म्हणजे महाआघाडीचे नेते की कदाचित विश्वासदर्शक ठराव पास करून घ्यावा लागेल. हे मी आता तुम्हाला सांगतो, आगामी विधानसभा अधिवेशनात पास करावा लागेल. याचं कारण माझी आणखीन एक धक्कादायक माहिती अशी आहे की कसं आहे ना की शिंदे गट आणि अजितदादा गट यांच्यातली माणसं फुटतायत. किती फुटतायत हे मी आता नाही सांगू शकणार, कारण ज्यापर्यंत मला असं स्पेसिफिकली कळत नाही की ही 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 एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अशी ही माणसं फुटतायत आणि ती राजीनामा देऊन फुटतायत, म्हणजे यांचं बळ कमी करतायत. आणि अशी जर अजितदादांची गेली, अजितदादांची चाळीस आहेत, यांची चाळीस आहेत, त्यातली दोघांची जर दहा पंधरा माणसं बाहेर पडली आणि टेक्निकली राजीनामा दिला किंवा नाही दिला, whatever I don't know कसं त्याचं टेक्निकॅलिटीज काय त्या मला परत माहिती करून घ्याव्या लागतील. पण जर गेली तर पंधरा दोन तीस जर गेली दोन्ही याच्यातली, तर आता आहेत ते एकशे नव्वदच्या आसपास आहेत ते दोनशेच्या, पण तरी देखील सरकारने राजीनामा द्यावा कारण एवढ्या लोकांनी राजीनामे दिलेत. अशी मागणी आली तर विश्वासदर्शक ठराव पास करून घ्यावा लागेल, तो पास होईल.
तो पास होईल, पण एक लक्षात ठेवा, जर पंधरा पंधरा लोक या दोघांचे बाहेर पडले चाळीस पैकी, तर हे सरकार सायकॉलॉजिकली लोकांच्या मध्ये अस्थिर भावना येईल की अरे यांचे एवढे फुटले, दहा फुटले जरी दोघांचे तरी लोक म्हणतात सरकार गडगडायला सुरुवात झाली. सायकोलॉजिकल इफेक्ट फार वाईट राहील आणि त्याच्यामुळे असं होईल की निवडणुकीनंतर आता आपण म्हणतोय की एकनाथ शिंदे परत अडीच वर्ष राहतील, मग महायुती येईल, मग त्याच्यात अमुक असेल तमुक असेल, पण ह्या लोकसभा निवडणुकीचा जर आधार घेतला आणि एकशे पासष्ट मतदारसंघामध्ये महाआघाडीला आमदारकीच्या मतदारसंघात बहुमत आहे बघितलं तर महायुती सरकार येणारच कसं? येईल, येऊ शकतं. काय करावं लागेल त्याच्यासाठी त्याच्याबद्दल तेही विचार करतायत. आपणही काही ना काही आपल्या सूचना असतील त्या आपण देऊच त्यांना. पण आता या क्षणाला महाराष्ट्रामध्ये दोन वाईट गोष्टी घडल्या आहेत भारतीय जनता पक्षाच्या दृष्टीने. ते म्हणजे एकशे पासष्ट आमदार मतदारसंघामध्ये महाआघाडीला बहुमत मिळालेलं आहे. याचा अर्थ आत्ता एकशे पंचेचाळीस नाही दोनशे असले जरी तुमच्याकडे तरी लोकमानसामधल्या एकशे पासष्ट मतदारसंघात महाआघाडीचा विजय झालेला आहे आमदारकीच्या. याचा परिणाम होणार. परत यांचे जर आणखीन फुटले दहा वीस दहा वीस किती फुटू शकतात ना? फुटणार हे नक्की आहे, फक्त किती फुटतात एवढंच संख्येचं मला आता काही आत्मविश्वास नाही. आणि मला ज्या सूत्रांनी सांगितलं तेवढं तेवढंच मला सांगितलं की अनिल तू सुतोवाच करून ठेव, तुझी माहिती नेहमी इतरांच्या आधी आली पाहिजे. <laughs> आधी देण्याच्या नादात एक फटका खाल्लाय मी आकडेवारीमध्ये काल, पण तरी देखील जे कळतंय ते तुमच्याशी मी शेअर करतोय. म्हणून शिंदे गट आणि अजितदादा गट फुटणार हे सांगतो मी तुम्हाला. आणि विधानसभा निवडणुकीच्या आधी जर काही करेक्टिव्ह मेजर्स घेतले गेले नाहीत तर महाआघाडीचं सरकार येणं अपरिहार्य आहे आणि उद्धव ठाकरेच पुन्हा मुख्यमंत्री होणार मग. येस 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 दुसरा उमेदवारच नाही त्यांच्याकडे, दुसऱ्या कोणालाही आता मुख्यमंत्रीपद देण्याचा विचार नाही. त्यामुळे उद्धव ठाकरे पुन्हा मुख्यमंत्री होते. म्हणजे या मुद्द्यावर देवेंद्र फडणवीसांना मुख्यमंत्री करण्याच्या नादामध्ये मधली सात वर्ष गेली, पाच आणि अडीच. पण आता अशी स्थिती की परत उद्धव ठाकरेच महाआघाडीचं मुख्यमंत्रीपदाचा उमेदवार कोण आहे आता? एकच आहे. आता तुम्ही लक्षात ठेवा की मुख्यमंत्री होण्याचं संधी परत या माणसाला आली आणि ही यांच्या नाकर्तेपणामुळे आली असं माझं मत. ही यांच्या नाकर्तेपणामुळे आली. तिसरा विषय काय होता आपला? तू मोठ्यांदी बोल म्हणजे लोकांना पण ऐकू जाईल.
निवडणूक निकालामुळे खरी शिवसेना आणि खरी राष्ट्रवादी काँग्रेस कोणती ठरली?
हां, काय होतं, हे तीन तीन विषय असतात त्यावेळेला मागे पुढे होतं. तर खरी शिवसेना आणि खरी राष्ट्रवादी कोणती ठरली असा आणखीन एक मुद्दा मी आज घेणार होतो व्हिडिओ, तो इथेच घेतो मी, फार लांबवत नाही. पण कबूल करायला पाहिजे, कबूल करायला पाहिजे की विधानसभेच्या अध्यक्षांनी दिलेला निर्णय, सुप्रीम कोर्टाचा आधीचा निर्णय, अजून एक निर्णय यायचा आहे त्यांचा, निवडणूक आयोगाचा निर्णय, ह्याच्यामध्ये जरी अजितदादा पवार आणि एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि राष्ट्रवादी खरी ठरली असली तरी हा जो कौल आहे तीस ठिकाणचा लोकसभा निवडणुकीचा, तोही लोकसभा म्हणजे छोटी गोष्ट नाही, तिथेही यांना मिळालेली मतं ही याचं निदर्शक आहे की लोक खरी शिवसेना कोणती मानतात आणि खरी राष्ट्रवादी कोणती मानतात. आणि त्याचं उत्तर क्लिअर कट तीस मतदारसंघ हे सांगतायत. म्हणजे एकशे ऐंशी मतदारसंघामध्ये किंवा एकशे पासष्ट म्हणूया आपण, कारण एकशे पासष्ट मध्ये यांना बहुमत आहे. एकशे पासष्ट मतदारसंघामध्ये खरी शिवसेना उद्धव ठाकरेंची आणि खरी राष्ट्रवादी शरद पवारांची असा कौल मतदारांनी दिलेला आहे. आता टेक्निकली कायद्याच्या दृष्टीने सुप्रीम कोर्टात इकडे तिकडे काहीही जरी यांच्या बाजूने निकाल लागत गेले तरी ही गोष्ट हे क्लेम करणार की लोकमानसातली शिवसेना, लोकमानसातली शिवसेना म्हणजे राजमान्यता तुमच्याकडे आहे, एकनाथ शिंदेकडे, अजितदादांकडे आहे, पण लोकमान्यता आमच्याकडे, हा मुद्दा येणार, हा येणार. म्हणजे मी तीन गोष्टी आज तुम्हाला, एकतर फडणवीसांचा राजीनामा स्वीकारला जाणार नाही, दुसरी गोष्ट त्यांनी तो एक फडणवीसांबद्दल मैत्रीपूर्ण मला आदर आहे त्यामुळे मी ड्रामा केला असं नाही म्हणणार, स्टंट केला असं नाही म्हणणार, पण त्यांनी एक डावपेच टाकला की ठीक आहे मी सोडतो, दुसऱ्यांनी म्हणायलाच नको, मीच सोडतो चला, पण त्यांना राजीनामा मंजूर होणार नाही. आणि आणखीन एक जाता जाता गोष्ट, आणि या दोन बाबतीत मी बोललोच आहे, एक जाता जाता गोष्ट मी सांगतो की कृपाशंकर तिकडे उभे होते याला उत्तर भारतामध्ये जौनपूरला, तर त्यांच्याशी बोलायची संधी मला मिळाली. मी म्हटलं असं कसं काय, तेही पराभूत झाले. मी म्हटलं एवढं कसं काय डिझास्टर उत्तर प्रदेशमध्ये कसं काय झालं, तर त्याच्यावर त्यांनी सांगितलं की यावेळेला तीस जागा आदित्यनाथ यांच्या ज्या होत्या, त्यांची जागा आदित्यनाथांचीच होती पण ती मिळाली, काही मिळाल्या, पण तीस जागा ज्या आदित्यनाथांनी रेकमेंड केलेल्या होत्या त्या तीस जागा म्हणजे त्यांनी खूप केल्या होत्या, त्यातल्या तीस जागा की ज्या गॅरंटी देत होत्या आदित्यनाथ की मी निवडून आणेन, आदित्यनाथ देत होते, त्या अमित शहानी फेटाळून लावल्या आणि त्या तीस जागी त्यांच्या मनातल्या माणसांना तिकीटं दिली जी आदित्यनाथांना मंजूर नव्हती. त्यामुळे आदित्यनाथ थोडेसे अलिप्त राहिले आणि ठीक आहे तुमचे उमेदवार तुम्ही निवडून आणा, माझे मी आणतो असं झालं. आणि त्यामुळे हा जो पराभव झाला त्यातले तीस उमेदवार पडले, ते सगळे तीसच्या तीस अमित शहानी दिलेले होते. ही माहिती आली आहे कधी माहिती नाही मला, कुठे आली असेल तरी ठीक आहे, नसेल तर मी आता देतोय तुम्हाला, विश्वास ठेवा की अमित शहांचा हस्तक्षेप भारी पडला. महाराष्ट्रात सुद्धा मला असं वाटतं की अमित शहांचा हस्तक्षेप भारी पडला. अजितदादांना घेण्याची कल्पना शिंदे फडणवीसांची नव्हती, ती अमित शहांची होती, ती भारी पडली. राज ठाकरेंना बरोबर घेण्याची कल्पना शिंदे फडणवीसांची नव्हती, ते वर्षभर टाळाटाळ करत होते, बघू बोलू बसू. अमित शहांनी त्यांना घेतलं आणि वर आता विधानसभेला पन्नास देतो वगैरे सांगितलं. पण अजितदादा आणि राज ठाकरे हे लवकरच बाहेर पडतील, तुटतील या महायुतीतून. आता अजितदादांवर एवढं संकट कोसळलं आहे की ते चिपकून राहतील.
ते म्हणतील नाही नाही मला सोडू नका, मला वाऱ्यावर सोडू नका, आता मी शरद पवारांना तुमच्याकरता सोडलं, मला निदान काहीतरी सीट द्या, ठीक आहे तुमच्या हिशोबाने आम्हाला द्यायच्या त्या द्या. ते भुजबळ जे म्हणाले ना ऐंशी नव्वद वगैरे, ते पंक्चर झालं सगळं. आता भुजबळ स्वतः राहतील पक्षामध्ये याच्याबद्दल मला शंकाच आहे, ते भाजपतच जातील असं मला वाटतं. पण ते विषय आपण वेगळे घेतलेले आहेत. आत्ता मी जी सिच्युएशन आहे त्याच्याबद्दल मी तीन व्हिडिओ करण्याऐवजी एकच व्हिडिओ केला, तो मनापासून पहा. मुख्य गोष्ट अशी की खूप लोक बघतायत पण सबस्क्राईब नाही करतायत. मला सबस्क्रिप्शनची गरज आहे, तर त्यामुळे तुम्ही सबस्क्राईब करा, शेअर करून इतरांनाही कळू द्या. याचं कारण होत आहे असं की माझ्या चॅनलवर जे आता येत आहेत डिजिटल चॅनल्सवर, बऱ्याचशा सगळ्या चॅनलवर मी आलो जवळजवळ एक दोन वगळता, तर त्यांच्याकडे तीन तीन चार चार लाख चालले. म्हणजे अनिल थत्ते या नावाला चार लाख लोक बघतायत. टी व्ही नाईनचा असाच काहीतरी गेलाय तीन चार लाख, अरे शॉर्ट्स गेलेत दोन दोन लाख त्यांचे. तर माझं म्हणणं असं की तुम्ही हे कर्तव्य म्हणून, अनिल थत्तेवरचं प्रेम म्हणून सबस्क्राईब करा. आणि दोन चॅनल आहेत माझे, मराठीमध्ये ANIL GAGANBHEDI THATTE, बरोबर आहे. पूर्वी अनिल थत्ते गगनभेदी होता, आता ANIL GAGANBHEDI THATTE झाला, मधल्या त्या याच्यामध्ये स्कॅममध्ये माझं हे उडाला होता म्हणून. आणि मुद्दा भारत का म्हणून माझा हिंदी चॅनल पण आहे ग्रीन बरोबर, तोही सबस्क्राईब करा. दोन्हीकडे तुम्हाला आनंद वाटेल अशाच तऱ्हेचा मजकूर असतो. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.